सन सतराशे वीस. स्वराज्याच्या राजधानीत दुखाचं सावट पसरलं होतं. पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचं निधन झालं होतं. फक्त वीस वर्षांचा तरुण बाजीराव वडिलांच्या मृत्यूने खिन्न असला तरी स्वराज्याच्या सेवेसाठी उभा राहण्यास तयार होता. छत्रपती शाहू महाराजांच्या दरबारात चर्चा सुरू होती, इतक्या तरुण वयात बाजीराव जबाबदारीचा डोंगर पेलू शकेल का? पण शाहू महाराजांना बाजीरावावर पूर्ण विश्वास होता. वडिलांप्रमाणेच हा मुलगा धैर्यवान, चपळ आणि बुद्धिमान आहे, हे त्यांनी त्याच्या बालपणातच पाहिलं होतं. दरबारातील अनेक सरदारांनी असे सांगून विरोध केला होता की हा अजून अनुभवहीन आहे. पण बाजीरावाची उपस्थिती आणि त्याच्या डोळ्यांतील आत्मविश्वास सगळ्यांना जाणवत होता. शाहू महाराजांनी ठाम निर्णय घेतला, आजपासून तू पेशवा. गादीवर बसताच बाजीरावाला माहीत होतं, आता फक्त मर्यादा सांभाळायच्या नाहीत, तर त्या विस्तारायच्या आहेत. मुघल साम्राज्य कमकुवत झालं होतं, पण त्यांचे सेनानी अजूनही रणांगणावर भयंकर होते. दक्षिणेकडून निजाम, उत्तरेकडून मुघल आणि पश्चिमेकडून पोर्तुगीज, शत्रू तिन्ही बाजूंनी घेरून उभे होते. बाजीरावाने पहिल्याच सभेत सांगितलं, माझा विश्वास तलवारीच्या धारेवर आहे. राजकारण तेवढ्याच वेळी उपयोगाचं जेव्हा ते आपल्या तलवारीला साथ देतं. आणि मग सुरू झाला त्याच्या विजयी घोडदळाचा प्रवास. पुढच्या भागात पाहूया पेशवा म्हणून बाजीरावाची पहिली मोहीम आणि कशी त्याने निजामाच्या छातीत धडकी भरवली.